नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. मित्र हो, गेल्या रात्री आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं असून रात्रभर काही ठिकाणी आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. तर मित्र हो, आज दुपारनंतरसुद्धा आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार असून बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दिनांक अकरा जून हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी आज येलो अलर्ट दिलेला असून पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, सोबतच कोकण आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट आज देण्यात आलेला आहे. आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर दुपारनंतर बहुतांश ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला देगलूर आहे, उदगीर आहे, अहमदपूर, सोबतच परळी, नांदेड आहे, या ठिकाणी बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघ बघायला मिळणार आहे. त्यानंतर अहमदपूर आहे, परळी आहे, उदगीर, लातूर आहे, पेठ, केज आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर नांदेड आहे, परळी आहे, माजलगाव आहे, सेलू आहे, हिंगोली आहे, उमरखेड आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे लोणार आहे, वाशिम, सेलू, जालना आहे, पुसद आहे, या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर चिखली आहे, लोणार आहे, खामगाव आहे, सोबतच वाशिम, अकोला, कारंजा या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस तर एकात दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळू शकते. त्यानंतर बुलढाणा आहे, जळगाव आहे, पाचोरा, सोबतच सिल्लोड, चिखली आहे, या भागात या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच साक्री आहे, नंदुरबार आहे, धुळे, शिरपूर, दाडगाव आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर मालेगाव आहे, सोबतच नाशिक, मनमाड आहे, वैजापूर, कन्नड आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर वैजापूर आहे, श्रीरामपूर आहे, पैठण आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, सेलू आहे, या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे.
त्यानंतर अहमदनगर आहे, पैठण आहे, बीड, जामखेड आहे, सोबतच दौंड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बीड आहे, जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बार्शी आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच बार्शी आहे, तुळजापूर आहे, इंदापूर आहे, पंढरपूर, सोलापूर, जत आहे. या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर मुसळधार ते ती मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच सांगली आहे, कोडोली आहे, कराड, विटा, वडूज, सातारा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते ती जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सावंतवाडी आहे, राजापूर आहे, रत्नागिरी आहे, सोबतच चिपळूण, सातारा आहे. इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला इकडे गोरेगाव आहे, पुणे आहे, खेड, खोपोली, मुंबई आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच जुन्नर आहे, कल्याण डोंबिवली आहे, पालघर, वाडा, इगतपुरी आहे, नाशिक साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. सोबतच मित्र हो, आपल्याला इकडे दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी आपल्याला या ठिकाणी अमरावती आहे, सोबतच नागपूर आहे, वर्धा, अकोला साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, वर्धा आहे, यवतमाळचा काही भाग आहे. या भागात या ठिकाणीसुद्धा आज सायंकाळच्या वेळी स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणीसुद्धा आपल्याला काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच भंडारा गोंदिया आहे, या ठिकाणीसुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन सायंकाळच्या वेळी इथे सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकते.